मोठीजुई शाळेत "सफर स्वराज्याची ओळख गडकिल्ल्यांची" या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत किल्ले प्रतापगडावर शैक्षणिक सहल. उरण तालुक्यातील नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात अग्रेसर असणारी एकमेव शाळा म्हणजे मोठी जुई शाळा. आपल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या ज्ञानरचनावादाला सतत प्रोत्साहन देते. याच उद्देशाने मोठीजुई शाळेत "सफर स्वराज्याची ओळख गडकिल्ल्यांची" हा उपक्रम दररोज शाळेत घेतला जातो. या उपक्रमाअंतर्गत दररोज स्वराज्यातील महत्त्वाच्या अशा एका किल्ल्याची माहिती सांगितली जाते. त्यामध्ये किल्ल्याचे, गडाचे स्थान, तालुका, जिल्हा, गडाचा प्रकार, गिरिदुर्ग, जलदुर्ग, वनदुर्ग, भुईकोट, किल्ल्याची उंची, चढाईची श्रेणी, गडावर जाण्याचे मार्ग, किल्ल्याची इतर नावे, पाहण्याची ठिकाणे, महादरवाजे, प्रवेशद्वार, विविध शिल्प, तटबंदी, बुरुज, राजवाडा, दारुकोठार, तलाव, विहीर, देवडी, शिलालेख, मंदिरे इत्यादी माहितीबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील किंवा गडावर घडलेली एखादी महत्त्वाच्या घटनेची माहिती सांगितली जाते. याच अनुषंगाने मोठी जुई शाळेची शैक्षणिक सहल किल्ले प्रतापगड येथे आयोजित करण्यात आली. या सहलीतून गडाच्या माहितीबरोबर गडसंवर्धन, नृत्य, गायनातून विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. सदर सहल यशस्वी होण्यासाठी शाळा समिती, ग्रामपंचायत, शाळेचे मुख्याध्यापक, उपक्रमशील शिक्षक कौशिक ठाकूर, विषय शिक्षक दर्शन पाटील, शर्मिला भोईर, सुरेखा खराटे, यतीन म्हात्रे, अंकुश पाटील यांनी मेहनत घेतली. मिलिंद खारपाटीलसह दीपक कदम, महामुंबई चॅनेल, उरण.